राज्यातील काही भागात आज जोरदार सरी पडत आहे, तर अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक होता. तर हवामान विभागाने सोमवारपासून राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर कमी राहण्याचा अंदाज दिला आहे. कोकणातील बहुतांश भागात आज पाऊस झाला. त्यातच आता कोल्हापूर, सातारा, pune आणि नाशिक जिल्ह्यातही अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत, तर काही भागात जोरदार पाऊस पडला. विदर्भ आणि मराठवाड्यातही काही भागात जोरदार सरी पडल्या. मराठवाड्यात पावसाचा जोर इतर भागांच्या तुलनेत कमीच होता. त्यातच आता हवामान विभागाने उद्या सातारा, pune आणि पालघर जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे तसेच नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भात मात्र संपूर्ण जिल्ह्यात आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही येलो अलर्ट देण्यात आला आहे. सोमवारी राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. तर कोकणातील सर्व जिल्हे, विदर्भातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, pune आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर सातारा जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मंगळवारी आणि बुधवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही काही ठिकाणी जोरदार सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर मराठवाडा आणि खानदेशात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. आणि हो, शेवटचे एक महत्त्वाचे अपडेट. तुमची समस्या तुमच्या शब्दात मांडा या आमच्या उपक्रमात तुम्ही नक्की सहभागी व्हा. तुमच्या समस्या ज्या तुम्हाला शासनापर्यंत पोहोचवायच्या आहेत त्या समस्येचा 1 मिनिटाचा व्हिडिओ आम्हाला पाठवा. Agrowon डिजिटलच्या 9096373500 या नंबरवर तो व्हॉट्सअप करा. Agrowon डिजिटल तुमच्या समस्यांना वाचा फोडण्याचा प्रयत्न करेल. लक्षात असू द्या की या व्हिडिओत तुमची समस्या सांगा, तुमचं नाव आणि गावाचं नाव तसेच जिल्हा सांगायलाही विसरू नका.